नमस्कार, मी डॉक्टर रजनीताई शिंदे, पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य अध्यक्षा, संस्थापक वेद फाउंडेशन, सहसंपादिका Police of India News. आज गणेश चतुर्थीच्या निमित्ते सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. पोलीस ऑफ इंडिया न्यूजच्या दुसऱ्या वर्धापना दिनानिमित्त सर्व दर्शकांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
भक्तिमय वातावरण, घरगुती गणपती बाप्पाचे आगमन आणि जल्लोषात स्वागत. श्रावण महिना संपल्यावर भाद्रपद महिना सुरू होतो आणि चौथ्या दिवशी म्हणजे चतुर्थीला गणपती बाप्पाचं आगमन होतं. यासाठी अगदी आठवड्या अगोदरच घरात रंगरंगोटी, सजावटीसाठी लगबग सुरू असते. फुले, माळा, पताके, लाइटिंग, मकर आरास, लहानांपासून ते थोरांपर्यंत गणपती बाप्पाच्या आगमनाची चाहूल आणि बाप्पा येण्याचा दिवस उगवला की भक्तिमय आणि जल्लोषात स्वागत, हे सगळं पाहून मन हरपून जातं. असाच आजचा कोल्हापुरातील घरगुती गणपतीचे गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात आगमन व स्वागत करताना पोलीस ऑफ इंडिया न्यूजचे संपादक डॉक्टर युवराज मोरे यांनी गणेश भक्तांच्या उत्साहात घेतलेल्या काही प्रतिक्रिया. पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी कॅमेरामन जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
सर्व गणेश भक्तांना पोलीस ऑफ इंडिया न्यूजच्या वतीनं गणेश चतुर्थीच्या प्रथमतः हार्दिक शुभेच्छा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु देवेश सर्व कार्येषु सर्वदा. या गणपती बाप्पाच्या आराधनेनं सर्व कार्याला सुरुवात केली जाते. तशा पद्धतीनं आज गणेश चतुर्थीच्या माध्यमातून आज भाविक भक्तांची गर्दी आपण बघत आहोत. आपण शाहूपुरी कुंभारगल्ली येथे आहे आणि सर, आपण बघत आहोत मागे की किती जल्लोषात आपण हा गणेशोत्सव साजरा करत आणि गणपतीच्या मूर्तीच्या आगमनासाठी किती जय तयार होते हे आपण जाणून घेणार आहोत. गणपती बाप्पा घरी न्यायला काय वाटतंय तुला?
सारे बोल बोल. छान वाटतंय, बोला ना. छान वाटतंय, छान वाटतंय.
आणि त्या निमित्तानं जी आपली तयारी असते, उत्साह असतो, वातावरण आनंदाचं असतं. त्या निमित्तानं.
Police of India न्यूजसाठी संपादक डॉक्टर युवराज.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.